कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल ते प्रत्येक फाईलच्या आम्ही अनालिसिस करणार आणि जिथे शस्त्रची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारिस नेगेटिव दारू पिऊन त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनचे पोलिसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक जगा नेगेटिव्ह मिळाले शस्त्रचे लायसन्सेस आहे ते सा सगळे लायसन्सेसचे अवलोकन सुरू आहे आमचं आणि ज्याच्यामध्ये शस्त्रमध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती तो कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कोणाची त्याची चौकशी करा हे सगळे परवाने त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यां पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचे अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे कलेक्टर ऑफिस कडे असते आणि पोलीस त्याच्या अनालिसिस करते लॉ एन्ड ऑर्डरच्या हिशोबाने त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने प्रत्येक फाईलचं आम्ही अनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्यावर तुम्ही चार्ज घेतात सगळ्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत परळीमध्ये खूप मोठ्या गाड्या ट्रक्स आहेत ज्या वाळूचा व्यवहार करतात त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे पण तुमच्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह वक्तव्य केलं तुम्ही आले तसं बदल झालेला आहे या गोष्टी बदल अशा प्रकारचे दहशत पसरणारे व्हिडिओ किंवा फोटो वर नहीं जाले के ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे बीड पोलिसमध्ये दाखल केलेला आहे आणि त्यांचे गुन्हे चे बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्तावसुद्धा पाठवला सर ले सर अंजली दमाने यांनी एक ऑडिओ तुम्हाला पाठवला होता त्यांनी जो आम्हाला माहिती दिली होती त्याची आम्ही शकोली चौकशी केली चौकशी केल्यानंतर निष्पन्न झाला की एक माणूस ते दारू पिऊन त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनचे पोलिसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक सर सोशल जगाटिव्ह मिळाल्या सामाजिक तेडच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये टाकलेला आहे तो सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारचे पोस्ट तुम्ही टाकू नका बिकॉज पोलिस पर्यंत आली आणि त्यामध्ये डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल सध्या आम्ही वेपनच्या बाबतीत केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळतील आम्ही तपासाच्या अनुषंगाने पण एका केलेली होती त्या संदर्भात राज्य महिला काही गायडन्स पाठवत नाही सध्या आमच्याकडे तसं नाही ठीक सर या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्वाची असणार आहे या सगळ्या सहयुग सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकलं जातं बीड पोलीस सध्या जो तपास आहे सी आय डीकडे आहे आणि सी आय डी जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सहकार्य सर वाल्मी कराड यांना दोन अंगरक्षक देण्यात आलेले होते ते अंगरक्षक त्यांच्याकडून कधी काढून घेतले त्याच्या संदर्भात काय तुमच्याकडं पोलीस प्रशासनाचं काही आहे आणि किती अंगरक्षक होते आणि कधी काढून घेतले ह्याची माहिती मला बघावं लागेल मी नंतर थँक्यू सो मच थँक्यू